गेल्या अनेक दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी अहोरात्र प्रयत्न करणाऱ्या महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांनी आपले पंचप्राण असलेल्या नेत्याच्या वाढदिवसाचे औचित्य साधत या कडाक्याच्या थंडीत गरिबांना मायेची ऊब मिळावी यासाठी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी ब्लँकेटचे वाटप केले आणि खऱ्या अर्थाने आपल्यातील सामाजिक बांधिलकीची चुणूक दाखवली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, शेतकऱ्यांचे कैवारी असलेल्या शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आपले दैवत मानणाऱ्या राजाराम मुरकुटे, रवी काकड, जयराम शिंदे, संदीप शेळके यांनी एकत्रित येत या हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीपासून गरिबांचा बचाव व्हावा, त्यांना मायेची ऊब मिळावी यासाठी सिन्नर शहरातील विविध भागातील गरिबांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी कुंदेवाडी फाटा, अपना गॅरेज, झोपडपट्टी, कोर्टाजवळच्या झोपडपट्टीत ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, नगरसेविका शीतल कानडी आदी उपस्थित होत्या. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गोरगरिबांचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीचे सर्व त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा ऐंशीवा वाढदिवस अ, साजरा होत आहे. त्यानिमित्ताने इथे शिवभोजनालय अ, येथे जगजाप सरांनी आणि अ, आपल्या राजन राजेंद्रजी मुरकुटे साहेब तसेच काकड साहेब, आमच्या तालुका अध्यक्ष निरगोडेताई यांनी इथे अ, गोरगरिबांना ब्लँकेटचे वाटप करून आणि तसेच राजेंद्रजी जगजाप साहेब यांनी अ, महिलांना मिष्टान्न आणि तसेच मास्कचे वाटप केलेले आहे. आम्ही सर्वांनी मिळून हा कार्यक्रम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना दीर्घायुष्य लाभो व महिलांसाठी व समाजासाठी ते नेहमी झटत असतात. ते देशाचे आपले आदर सर्वांचे लाडके जाणता राजा आहेत. त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
नेते आणि माजी कृषी मंत्री आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि सीमंतिनीताई कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आम्ही पाच ते सहा ठिकाणी ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम ठेवला होता. आदरणीय पवार साहेबांना वाढदिवसाच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस सिन्नरच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा.
या देशाचे जाणता राजा, आमचं दैवत आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्याचे विकास पुरुष माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम जाहीर करण्यात आले. तसेच आपले अ, जिल्हा परिषद सदस्य आमचे भगिनी स्मिताई कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली आज अ, ब्लँकेट वाटप गोरगरिबांना जेवणाचे मांस वाटप आणि फळं वाटप करण्यात आले. तालुक्याच्या दृष्टीने हा मोठा कार्यक्रम झाला आणि आईचरणी रेणुकाचरणी प्रार्थना, पवार साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो ही आईचरणी प्रार्थना. दीदी, पवार साहेबांनी मी एक क्रांतीवीर नावाच्या शिक्षण संस्थेतर्फे त्यांचं पण मी वाढदिवसानिमित्त आभार मानतो का साहेबांनी पन्नास लाख रुपये संस्थेला निधी दिला गोरगरिबांसाठी. तर मी पवार साहेबांच्या पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या देशाचे नेते आणि आमचं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय या तालुक्याचे विकास पुरुष आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या युक्तीप्रमाणे आज आमच्या भगिनी श्रीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते एक मनात आलं का आपण काय केलं पाहिजे. मग दिदींनी आणि आणि प्र- प्रवीण कोकाटे यांनी सांगितलं, भाऊ थंडीचे दिवस चालू झाले आणि या अनुषंगाने आपण जर जिथे जिथे झोपडपट्ट्या आहे त्या दर ठिकाणी आपण त्या गरीब लोकांना, कारण पवार साहेबांनी राजकारण करत असताना समाजकारणाला सर्वात जास्त महत्त्व दिलं आहे आणि अतिशय असं बहुजनांचं हे नेतृत्व त्यांच्या ह्या वाढदिवसानिमित्त सकाळपासून फळवाटप, त्याचप्रमाणे या ठिकाणी राजेंद्र जगताप यांच्या माध्यमातून गोरगरिबांना मास्क वाटप, त्याचप्रमाणे ब्लँकेटचं वाटप आज या ठिकाणी मोठ्या उत्सवात संपन्न झालं आहे. मी साईचरणी प्रार्थना करतो आदरणीय पवार साहेबांना उदंड आयुष्य देवो, निरोगी आयुष्य देवो आणि त्यांना भावी वाटचालीसाठी त्यांना सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तसेच आमदार माणिकराव कोकाटे साहेबांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो.
आज आदरणीय पवारजी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सिन्नर तालुक्यामध्ये अनेक उपक्रम राबवले गेले. त्यातलाच एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे आमचे ज्येष्ठ बंधू राजारामजी मुरकुटे तसेच रवींद्रजी काकड असतील, त्याच्याबरोबर जगजाप दादा असतील, संदीप शेळके असतील, नामदेवजी कोतवाल असतील, या सगळ्यांनी मिळून आज जे काही गोरगरीब आहे त्यांना ब्लँकेटचं वाटप केलेलं आहे. एक चांगला उपक्रम हा सिन्नर तालुक्यामध्ये पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राबवला गेलेला आहे. थंडीचे दिवस वाढले वाढत चाललेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गोरगरिबांना आपलं काहीतरी मदत व्हावी या दृष्टिकोनातनं यांनी सगळ्यांनी इथे पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, त्याचबरोबर आदरणीय मुंडे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने गोरगरिबांना ब्लँकेट वाटप केलं आहे. मी या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून खूप खूप आभार मानते.